नमस्कार मंडळी, आज आहे गणेश उत्सवाचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी आम्ही थोडासा उशिरा व्लॉग सुरू करतोय. गणपती बाप्पा आपल्या मकरात विराजमान आहेत, पण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गोडधोड केलं जातं आणि आज काय गोडधोड केलं आहे ते बघूया. प्रियंका तिकडे बनवते. तर काय स्पेशल आहे आज गणपती बाप्पासाठी?
स्पेशल धोंडस, जो कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे, जस्ट आता शिजत ठेवलाय.
धोंडस.
आणि हे धोंडस जे आहे ते मी त्याला टोपातलं पण म्हणतात. कोकणाची पारंपरिक डिश आहे जी गोड म्हणून केली जाते. रेसिपी शूट करायला वेळ मिळाला नाही कारण स्वप्नील बाहेर गेलेला गणपतीसाठी आणि मी बनवून घेतलं ऑलरेडी. बट मी नक्की त्याला विचारेन की नक्की टेस्ट कशी झाली आहे, कारण तो सांगू शकतो की ते कसं झालंय.
आपण बघूया आता धोंडस कसा झाला तो. खरंच खूप गोड पदार्थ आहे आणि काकडीचा आहे. आम्हाला राईट
ह्याची रेसिपी आहे की फक्त आपला रवा आहे तो भाजून घेतला तुपामध्ये, त्याच्यामध्ये काकडी किसून टाकली, जे त्याला मोठी काकडी जी मिळते ती मोठी काकडी किसून टाकली आणि त्याच्यामध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी आणि बरोबर त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि गूळ किसून टाकला. सगळं मिक्सर एक एकत्र केलं आणि नंतर ते एका टोपामध्ये स्टीलला तेल लावून त्याच्यावर हळदीची पानं ठेवून त्याच्यावर ते मिश्रण आहे ते पसरवलं आणि खाली पाणी देऊन एक वा एक पंधरा वीस मिनटं वाफ काढली आणि हा एकदम असा काकडीचा धोंडस असं म्हणतात. कोकणात ही खूप पारंपरिक पदार्थ गोड म्हणून केला जातो आणि ह्याला धोंडस किंवा टोपातला असंही म्हणतात. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि नेक्स्ट टाइम नक्की प्रयत्न करू की याची रेसिपी बनवण्याचा.
नक्कीच. तर चला मंडळी, आपण पुन्हा एक धोंडस खाऊया आणि आता पुढे जाऊया. आज पुढे जायचं मला माहीत नाही, पुढे पुढे निघूया.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती मार्ग धरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. सांगा काय करू, सांगा काय करू, सांगा काय करू. भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना.
मग चहा पाणी? अरे काय चहा नको, चहा नको, शुगर कसली आली? तर मंडळी, यंदा गावाला क्रिकेटचे सामने आहेत आणि या क्रिकेटच्या सामन्यासाठी जी तयारी आहे ना ती जोरदार सुरू आहे. तर आपली सगळी भावकी आहे, परभावकी आहे. तरी आज त्यांनी सगळ्यांनी खेळायचा एक धाड घातलेला आहे, प्रॅक्टिस सेशन आहे. तर याच प्रॅक्टिस सेशनला मी देखील आता चाललो आहे. बघूया हा प्रॅक्टिस सेशन कसा होतोय तो. पहिला प्लेयर, पहिला शतक, पहिली विकेट. चला. तर आता मॅच खेळायला खालच्या तो मेन ग्राउंड आहे, तर उद्या इकडे त्या मॅची असणार आहेत. तर आणि त्याचा प्रॅक्टिस सुरू आहे. गाड्या बिड्या वाचवा रे. आता हर्षद बॅटिंग करतोय आमचा.
आपलं थांब, पाय बघ उचलतोय काय त्या पाय बघ.
चला कडक षटकार. अबक चले टुबक शॉट
गोलंदाजी हर्षद साळुंके. उत्कृष्ट असं टोलवलेला चेंडू, पाहूया झेल होता, झेल मात्र सुटतोय.
आणि आउट.
धावसंख्या वाढतंय संघासाठी. पुढील चेंडू धीरजसाठी.
आणि
उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू.
झालेले आहेत आपले तीन बॉल, पुढच्याला देऊया. तर क्रिकेट तर आपलं खेळून झालेलं आहे आणि आता आपण आलेलो पोहायला. हा आहे गावचा विसर्जन तलाव आणि सगळी चिल्ली पिल्ली आहेत आपल्याबरोबर. आणि बघा येतात सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे. तर साहिल मारुडी मार, चल लवकर. चला आता आपली टाइम आहे. तर पहिली उडी झाली आणि आता दुसरी उडी आपली.
तर कशी मारतात ते आम्ही बघूया व्हिडिओ मध्ये.
दाखवी दाखवी.
तर मंडळी, आजचा चौथा दिवस देखील संपला. उद्या गणपती बाप्पाचा पाचवा दिवस म्हणजेच गवर येणार आहे. तर चला मंडळी, हा ब्लॉग इथेच संपवतो. उद्या भेटूया गवर घेऊन यायला. तोपर्यंत सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.